नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारताची अवस्था अर्थव्यवस्था ही मृत झाली आहे असे केलेली घोषणा आणि त्यामुळे देशात खळबळ माजलेली आहे. आणि या संदर्भात विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर टीका केलेली आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी म्हटलंय त्याच्यामध्ये काय तथ्य आहे का? असेल तर त्याचा खुलासा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करणं गरजेचं आहे. तरी सरकार या संदर्भामध्ये काही बोल बोलत नाही. त्यामुळं भारताची अर्थव्यवस्था खरोखर रसातळास गेली आहे का? देशात महागाई, बेकारी वाढलेली आहे का? या संदर्भात मोठ्या संख्येनं विरोध प्रदर्शन होत आहे आणि राहुल गांधी यांनी भारताची अर्थव्यवस्था रसातळास गेल्यास जाहीर केलेला आहे आणि त्या पद्धतीने ते सरकारवर टीका करत आहे. आणि यावर सरकारचं जे मीडिया आहे किंवा सरकारचे काही भक्त मंडळी आहे ती राहुल गांधीवर टीका करतात. राहुल गांधी अमेरिकेच्या धोरणाची री ओढतायत आणि भारताची बदनामी करतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण यावर म्हणणं असं आहे की मोदी सरकार ट्रम्प हे खोटं बोलता, आमची अर्थव्यवस्था चांगली आहे असं का सांगत नाही? त्यांचे विदेश मंत्री का बोलत नाही? सरकारला प्रश्न विचारण्याची आवश्यकता असताना प्रिंट मीडिया किंवा गोदी भक्त हे राहुल गांधीवर टीका करतात, हे चुकीचं आहे. आणि खरंच भारताची अर्थव्यवस्था मृत झाली असेल आणि ती खरी गोष्ट असेल तर याला मोदी सरकारच जबाबदार आहे असं एखादं चित्र आहे. मोदी यांना स्वतःच ट्रम्प यांचा दोस्त आहे असं दाखवायचं आहे आणि आपले अडाणी अंबानी शी काय मित्र आहे यांच्या हितसंबंधात जोपायचं आहे का? ज्या पद्धतीनं संपूर्ण देशाची संपत्ती अडाणीच्या एकट्याच्या मालकीची करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्याला वाचवण्यासाठी अमेरिकेच्या धोरणाच्या मागे भारत लागलाय का, ही शंका आहे. आणि या संदर्भामध्ये मोदी सरकार हे संसदेमध्ये बोलत नाही, जाहीर करत नाही आणि त्यामुळे राहुल गांधी यांनी सरकारला आडेहात घेतलेला आहे, टीका केलेली आहे आणि ही खरी गोष्ट होत आहे, कारण देशामध्ये बेकारी चालली आहे आणि या संदर्भामध्ये निवडणुकीच्या जे काय आयुक्त आहे, सार्वजनिक संस्था आहे, स्वतंत्र संस्था आहे, ईडी असेल, सीडी असेल, सीबीआय असो, निवडणूक आयोग, या सर्वांना आपल्या मुठीत ठेवून आपल्या म्हणण्याप्रमाणे काम करायला लावणं हेच प्रकार चाललेला आहे. या देशातील ऐंशी टक्के लोक हे सरकारचं मुफ्त राशन खातात आणि त्यावर जीवित आहे. देशामध्ये भूकमारी चालू आहे, पण याचे स्पष्ट संकेत सरकार देत नाही. बेकारी आहे, अर्थव्यवस्था खाली गेलेली आहे, नोकऱ्या नाही आणि मग सरकार का पळत आहे? हा राहुल गांधी यांचा विचारलेला प्रश्न सही आहे. भारताची अर्थव्यवस्था खरंच मृत झाली आहे का?
कारण ज्या ज्या काही सार शैक्षणिक धोरण असो, शैक्षणिकाला मदत असो, समाज कल्याण खात्याला असो, या संदर्भात सरकार दुर्लक्ष करत चाललेलं आहे. तसं नसतं तर प्रत्येक जिथे जिथे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार आहे, मित्रांचं सरकार आहे, त्या ठिकाणी त्यांनी तिथल्या शाळा बंद करत घेतलेल्या आहे, सरकारी शाळा बंद करत घेतलेल्या आहे, समाज कल्याण खात्याचा निधी कमी करत घेतलेला आहे, संरक्षण खात्याचा निधी कमी करत, आणि हे कुठेतरी ते खरी होत आहे आणि जी डी पी दर आपला खाली चाललेला आहे. मंदीच्या काळात एकोणीसशे आठ साली मनमोहन सिंग सरकार, त्यांनी अर्थव्यवस्था चांगली, शेतीनिष्ठ अर्थव्यवस्था होती, त्यामुळे सर्वांना रोजगार मिळून आपली स्थिती, आर्थिक स्थिती भक्कम होती. असं असताना आता एकविसव्या शतकात म्हणजे जवळजवळ अकरा वर्ष मोदी सरकार आलं, चौदा ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत आहे, अकरा वर्ष वाटचाल करत आहे आणि लोकांना दिलेले आश्वासनं, नोकऱ्या, बेरोजगारी हटवणं, अर्थव्यवस्था सुधारणं यामध्ये कुठेतरी विफलता आल्याची दिसून आलेली आहे. विदेश नीती देखील विफल होत चाललेली आहे. कारण असं असतं तर भारत पाकिस्तान जे काही तणाव झाला त्या तणावाप्रसंगी भारताच्या बाजूला कोणीच राहिलेलं नाही. या उलट पाकिस्तानला मदत मिळते आहे. पाकिस्तान, अमेरिका आणि चीन मोठ्या संख्येने त्यांना मदत करत आहे. या उलट भारताला ट्रम्प हे टेरिफ लावत आहे. पंचवीस टक्के टेरिफ लावून त्यांनी भारताला धमकी दिलेली आहे की तुम्ही रशियाचे असलेले संबंध तोडा, रशियाकडनं जे तेल घेतायत ते बंद करा. आणि तसं का करतात आणि मोदी सरकार त्याला का मान्यता देते हे काही समजून येण्यासारखं नाहीये. एक तारखे एक ऑगस्ट पासून भारतीय मालावर त्यांनी पंचवीस टक्के टेरिफ लावलेला आहे. एकंदर जो दहा देशामध्ये भारताचा व्यापार चालतो, नऊ ते दहा देशामध्ये मोठ्या संख्येनं व्यापार चालतो, त्या नऊ देशामध्ये भारताचा घाट्यामध्ये सौदा आहे. परंतु अमेरिकेशी आपला जो भारत चालतो तो फायद्यामध्ये आहे, सदतीस टक्के त्याच्यामध्ये फायदा आहे. आणि आता अमेरिकेने टेरिफ लावून भारताची अर्थव्यवस्था नष्ट करण्याचा प्रयत्न चालू लागला आणि टेरिफ लावून इथले उद्योगधंदे बंद करायचे आहे. ज्या अमेरिकन कंपन्या आहेत, I T सेक्टरमध्ये आहे किंवा वोडाफोन, मेगा वगैरे असे मोठमोठे फोन आहेत, त्यांच्या कंपन्या आहेत, त्या कंपनीमध्ये जवळजवळ एक कोटीहून अधिक रोजगार मिळतो आहे. आणि जर टेरिफ लावला आणि अमेरिकेने त्या कंपन्यांवर बंदी आणली तर भारतामध्ये बेकारी वाढणार आहे, परिस्थिती अजून बिकट होणार आहे. त्यातच रशियामध्ये मिळणारा तेल त्याच्यावर बंदी, रशियाशी व्यवहार करायचा नाही असं सांगितलेलं ट्रम्प सरकार चा आदेश, आणि त्या पद्धतीने भारताने आपली आता रशियाचे मिळणारा तेल थांबवलेला आहे.
आणि त्यामुळं परिस्थिती बिकट होणार आहे. या गोष्टीचा भारताने लक्ष देणं गरजेचं होतं. विदेश नीती, व्यापार नीती ह्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं होतं. आपण आता चीनवर अवलंबून आहे, अमेरिकेवर अवलंबून आहे आणि चीननं काही गोष्टीवर बंदी आणली तर आपल्याकडं काही उत्पादन असे बंद होऊ शकतात. टेलिकॉम क्षेत्रामध्ये असो, मोबाईल क्षेत्रामध्ये असो, यामध्ये आपल्यावर बंदी आणली तर त्याचा फटका आपल्याला बसणार आहे. आणि अशीच जर भारताची कोंडी करायचा निर्णय जर सरकारनं घेतला, अमेरिकन सरकारनं किंवा नाटो राष्ट्राने घेतला तर भारत देशामध्ये हक्कार माजलेल. पण ही वस्तुस्थिती मोदी सरकार सांगत नाही आणि त्यामुळे राहुल गांधी या संदर्भात सरकारला आड्यात घेतलेला आहे. आणि भारताची अर्थव्यवस्था खरोखर मृत आहे का? भारताचा रुपयाचं अवमूल्यन झालं आहे का? या संदर्भात गंभीर विचार, मंथन, चिंतन करणं गरजेचं आहे. आर एस एस ने देखील या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्वरित पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि कुठेतरी आपली अर्थव्यवस्था जर सांभाळली नाही तर देशात बेरोजगारी निर्माण होईल आणि आगडोंब माजेल आणि भारताची सार्वजनिक शांतता सुव्यवस्था बिघडू शकते. या गोष्टीचा विचार करता आर एस एसने देखील आता विचार केला पाहिजे किंवा एन डी ए सरकार, एन डी ए जे टेकूच सरकार आहे बीजेपीचा, ते जे जे घटक दल आहे त्याने देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि निकोपवाढीसाठी आता लक्ष दिलं पाहिजे. देशाचा विचार आपण आधी केला पाहिजे, आधी देश आणि नंतर इतर गोष्टी. इतर ठराविक व्यापाऱ्यांना, ठराविक लोकांना, उद्योगपतींचं संरक्षण करताना देश रथातळात जाणार नाही याची काळजी सरकारनं घेणं गरजेचं आहे. मोदी सरकार त्या दृष्टीनं पावलं उचलेल आणि आर एस एस त्या दृष्टीनं त्यांना भाग पाडेल अशी आशा आपण करूया. बघूया या संदर्भात पुढे काय होतं. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.